Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
योग प्राणायामातून आनंदी जीवन या विषयावर महिलांना मार्गदर्शन. प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुपचा स्तुत्य उपक्रम. निरोगी जीवन हीच आजच्या युगातील सर्वोत्तम संपत्ती आहे. पैशाने आरोग्य कमावता येत नाही. जीवनभर कष्ट करून पैसा कमवायचा आणि आरोग्य बिघडवून तो खर्च करायचा, यामुळे जीवनातून जगण्याचा आनंद लुप्त होतो. निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी व्यायाम आणि सकारात्मक विचारांची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन महिला पतंजली योगच्या राज्य कार्यकारिणी सदस्या कल्पना ठोकळ यांनी केले. प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने महिलांसाठी योग प्राणायामातून आनंदी जीवन या विषयावर ठेवण्यात आलेल्या व्याख्यानात ठोकळ बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समिती भारत सन्मानचे अध्यक्ष अविनाश ठोकळ, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अलका मुंदडा, दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, सावेडी प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा रजनी भंडारी, उपाध्यक्षा उषा सोनी, संचालिका उषा सोनटक्के, सविता गांधी, जयश्री पुरोहित, मेघना मुनोत, निलिमा पवार, वंदना गारुडकर, रेखा फिरोदिया, उज्ज्वला बोगावत आदींसह महिला सदस्या उपस्थित होत्या. प्रतिनिधी अजर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
मी अविनाश निवृत्ती ठोकळ, पतंजली योग शिक्षक आहे आणि आज प्रयास ग्रुप आणि दादी नानी योग ग्रुप यांनी जो मंच तयार केलेला आहे त्यामध्ये मला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांना एक योगाचं मार्गदर्शन हवं होतं, एक आनंदी जीवन कसं जगायला पाहिजे याविषयी थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी यांनी बोलवलं आणि खरोखर महिलांना जे उत्साह आणि प्राधान्य देण्याची गरज आहे ती या प्रयास ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. त्यांच्यासाठी अलकाताई मुदंडताई आणि जयाताई यांनी खूप प्रयास केले आहेत आणि अशा पद्धतीचं संघटन एकत्रित येणं गरजेचं आहे, जेणेकरून महिलांचे जे प्रश्न असतील, महिलांना जो दुःख असेल, जो आनंद आहे तो खऱ्या अर्थाने कसा मिळाला पाहिजे त्याच्याविषयी ह्या ग्रुप काम करत आहे आणि महिन्यातून एकत्र येऊन सर्वांचं सुखदुःख वाटून घेणं, त्यांच्या झालेल्या कामाचं त्यांना अप्रिशिएशन करणं हे खूप मोठं काम आहे. जसे आपल्या देशामध्ये आज आपल्या देशाचे पंतप्रधान स्वतः की देशाच्या महिलांमध्ये जवळजवळ 50% त्यांना रिझर्वेशनमध्ये आणण्यात आलं आहे. तसंच आपण जर कुठल्या संस्थेमध्ये नसेल तर अशा पद्धतीचे आपण एक NGO type group तयार करायचा आहे. जसे प्रयास ग्रुप यांनी तयार केलेला आहे, दादी नानी ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून महिलांचं जे सुखदुःख आहे ते वाटून घेण्यासाठी सर्वजण एकत्र येतात. एखाद्याला जर मदत करायची असेल तर ते आपण फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांना करू शकतो आणि अशा पद्धतीचे ग्रुप आपल्या शहरामध्ये तयार होतात. त्यासाठी या दोन्ही भगिनींना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
ओम. मी कल्पना ठोकळ, कल्पना अविनाश ठोकळ.
या दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुपमध्ये अलकाताई मुंदडा यांनी आम्हाला बोलवलं होतं मार्गदर्शनासाठी. तर आम्ही मार्गदर्शन की आनंदी जीवनाची गुरुकिल्ली काय आहे, आनंदी जीवन कसं जगायला पाहिजे महिलांनी, याविषयी थोडीशी माहिती त्यांना दिलेली आहे. की विचारांवर जर आपण काम केलं तर आपले सगळे आजार आणि जे दुःख आहे ते आपण विसरून जाऊ. दुसऱ्यांच्या आनंदात आनंद जर मानला तर आपण जास्त आनंदी राहू शकतो. दुसऱ्यांचे दुःख दूर करण्याचा जर आपण प्रयत्न केला आणि आपण स्वतः आपली मनस्थिती जर आपण स्वस्थ ठेवली, आपले विचार जर आपले पॉझिटिव्ह ठेवले तर पॉझिटिव्ह विचारावर जे काम करायचं आहे त्याच्याविषयी मी थोडीशी माहिती यांना दिलेली आहे. धन्यवाद.
ग्रुपचे अध्यक्ष सौ जयाताई गायकवाड. आज आमच्या ग्रुपची मीटिंग होती. तर त्या मीटिंगसाठी आम्ही मौल्यवान वेळ ठोकळ सरांनी आणि ठोकळ मॅडमनी आमच्यासाठी दिलेला आहे. त्यांनी आम्हाला आज खूप छान मार्गदर्शन केलं. योगाबद्दल त्यांनी खूप छान सुंदर सांगितलं व आनंदी कसं राहावं जीवनामध्ये यासाठी त्या दोघांनीही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.